महाराष्ट्रातील राजकीय उलथापालथीला कारणीभूत ठरलेल्या शिवसेना फुटीवर बुधवारी अंतिम सुनावणी होणार आहे. खरी शिवसेना कुणाची, शिवसेना पक्ष आणि चिन्ह dhanushyaban कुणाचा याचा फैसला होणार असल्यानं याकडे केवळ महाराष्ट्राचं नाही संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय.
शिवसेना कुणाची? dhanushyaban कुणाचा? बुधवारी सर्वोच्च न्यायालय सांगणार. ठाकरे शिंदेंच्या पक्षाचा निर्णय होणार. पक्ष आणि चिन्हावर अंतिम सुनावणी. शिवसेना पक्ष आणि चिन्ह या वादावर बुधवारी सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी होतीये. या प्रकरणावर खरं तर वीस ऑगस्टलाच सुनावणी होणार होती, पण न्यायालयानं याची सुनावणी लांबणीवर टाकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का दिलेला. खरं तर ठाकरेंच्या वतीनं ज्येष्ठ वकील devadatt kamat यांनी न्यायालयासमोर या प्रकरणाचा उल्लेख करत तातडीच्या सुनावणीची विनंती केली होती, पण त्यांची ही विनंती न्यायालयानं मान्य केली नव्हती. पण आता आठ ऑक्टोबरला यावर सुनावणी होणार असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेच्या अपेक्षा वाढल्यात. भारतीय संविधानाला धरून निकाल लागला तर तो ठाकरेंच्या बाजूनं लागेल अशी आशा ॲडव्होकेट असीम सरोदेंनी व्यक्त केली आहे.
निर्णय झाला नाही किंवा एखाद्या प्रकरणामध्ये निर्णय न झाल्यामुळे काही जण सत्तास्थानी असतात, याचा अर्थ ते बरोबरच आहेत आणि संविधानिकदृष्ट्या त्यांचं योग्य आहे असं होत नाही. त्यामुळे शिवसेनेचं जे dhanushyaban पक्षचिन्ह आहे ते परत द्यायचं का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना, याच्याबद्दलचा निर्णय सर्वोच्च न्यायालय घेईल. त्यांनी ते परत दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर त्यांनी ते गोठवून टाकलं तरी चालेल. जे काही पक्षचिन्ह यानंतर देण्यात येईल त्यावर मूळ शिवसेना ही निवडणूक लढवेल.
एकवीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेंनी बंड केलेलं. शिंदेंनी शिवसेनेचे चाळीस आणि काही अपक्ष आमदारांसोबत बंड केलं. या बंडामुळे एकोणतीस जून रोजी महाविकास आघाडी सरकार पडलं. या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं निवडणूक आयोग आणि न्यायालयात धाव घेतलेली. दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह शिंदेंच्या स्वाधीन केलं. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा अध्यक्षांनीही शिवसेनेच्या आमदारांना पात्र ठरवलं. पण सर्वोच्च न्यायालयात मात्र गेली तीन वर्ष शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल प्रलंबित आहे.
संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या shivsena पक्ष आणि dhanushyaban चिन्हाच्या प्रकरणात आपल्यालाच न्याय मिळेल असा दावा दोन्ही शिवसेनेचे नेते करतायत.
आम्हाला आशेचा किरण अजूनही आहे की न्यायदेवता आम्हाला न्याय देईल. या देशाच्या संविधानाचं, घटनेचं आणि पक्षांतरासंदर्भात जो कायदा बनवला आहे त्या संदर्भात न्यायालयात आम्हाला न्याय मिळेल ही आम्हाला आजही आशा आहे.
आमच्याकडेच dhanushyaban, dhanushyaban आमच्याकडेच राहील, कारण की राम पण आमच्याकडे आहे.
निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष अशा दोन्ही स्तरावर ठाकरेंना झटका बसलाय. त्यामुळे आता सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाचा निर्णय बदलेल का? shivsena पक्ष आणि dhanushyaban चिन्ह नेमकं कुणाला मिळतं हे लवकरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या बुधवारच्या सुनावणीकडे सगळ्यांचीच नजर राहणार आहे. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.